कोपरगाव तालुक्यात ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील युवा उद्योजक बाजीराव रामदास निकम राहणार उक्कडगाव यांना महाराष्ट्र भूषण उद्योग रत्न दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. अतिशय कमी वयात त्यानं नाविन्यपूर्ण कामगिरी बजावली. त्यांचे आई वडील शेती करत असताना बाजीराव यांनी वेगळा व्यवसाय करायचा निर्णय घेतला. फोटोग्राफी व्यवसाय करत असताना एम बी चे शिक्षण पूर्ण केलं. बाजीराव गेले आठ वर्षांपासून फोटोग्राफी व्यवसाय करत असल्यानं त्यांना त्यांच्या छायाचित्रणाद्वारे नावलौकिक मिळालं. त्याला मोठमोठ्या कंपन्यांची आणि इव्हेंट्सची कामे येऊ लागली आणि तो उत्कृष्ट कौशल्यानं ती पार पाडत आहे. त्याचबरोबर त्याने वैजापूर शहरात कपड्याचा देखील व्यवसाय सुरू केला आणि त्यालाही उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. त्याच्या परिश्रमाला प्रसिद्धी मिळू लागली आणि अनेक पुरस्कार मिळू लागले. महाराष्ट्रातील उद्योजकांमध्ये युवा उद्योजक म्हणून त्याचा नावलौकिक झाला. तो महाराष्ट्र भूषण उद्योग रत्न दोन हजार चोवीस पुरस्काराचा मानकरी ठरला. त्याचे सर्व क्षेत्रातून भरभरून कौतुक होत आहे.
मी बाजीराव रामदास निकम. मी फोटोग्राफी हा बिझनेस दोन हजार पंधरा साली स्टार्टअप केला. मी जेव्हा दहावी शिक्षण घेत होतो तेव्हा माझा आत्याचा मुलगा श्री नारायण जाधव यांच्यासोबत मी फोटोग्राफी करण्यासाठी जायचो आणि हळूहळू मला फोटोग्राफी क्षेत्रामध्ये आवड निर्माण व्हायला लागली आणि फोटोग्राफी हा बिझनेस मी वाढवत गेलो आणि मला मोठमोठ्या कंपन्यांची व मोठमोठ्या इव्हेंटची कामे येऊ लागली आणि मी पूर्ण प्रोफेशनली त्यांना काम देत गेलो. व्यवसाय करत असताना खूप साऱ्या अडीअडचणींना सामोरं जावं लागलं, पण कुठल्याही परिस्थितीला खचून न जाता मी फोटोग्राफी हा व्यवसाय सुरू ठेवला. मी जिद्द चिकाटीने काम करत गेलो आणि आज सांगायला आनंद होतो की मला महाराष्ट्रात बेस्ट फॅशन फोटोग्राफर महाराष्ट्र उद्योग सन्मान पुरस्कार मिळाला आणि मी खूप भाग्य समजतो माझं की मला हा सन्मान पुरस्कार भेटला. खूप आनंद होत आहे की महाराष्ट्र भूषण उद्योग सन्मान पुरस्कार हा मला मिळाला. मी लिप्टन शिप या मीडिया ग्रुपचे तसेच निलेश साबळे सरांचे खूप खूप आभार मानतो आणि या बिझनेसमध्ये ज्यांनी मला आणलं श्री नारायण जाधव त्यांचे देखील मी यात यातून खूप सारे आभार मानतो.